नमस्कार. शहादा दोंडाईचा रस्त्यावर मोटरसायकलींचा भीषण अपघात. या भीषण अपघातात महिलेचा दुर्दैवी मृत्यू. शहादा दोंडाईच्या रस्त्यावर आज दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास भयंकर अपघात झाला. या अपघातात मालुबाई रवींद्र देसले, वयवर्ष अडोतीस, राहणार मलोणी यांचा मृत्यू झाला आहे. अपघातात त्यांचे पती रवींद्र लोटन देसले जखमी झाले असून दोन अज्ञात चालकांविरुद्ध शहादा पोलीस स्टेशनात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. फिर्यादी बटू सीताराम सोनवणे यांच्या मते रवींद्र देसले त्यांची पत्नी मालुबाई यांच्यासह मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एफ सदुसष्ट अडुसष्टवरून दोंडाईच्याकडे जात होते. याचवेळी समोरून आलेल्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ए दोन शून्य शून्य नऊच्या अज्ञात चालकाने हुलकावणी दिल्याने रवींद्र यांची मोटरसायकल स्लिप झाली. यात मालुबाई रस्त्यावर खाली पडल्या. त्यामागून भरधाव वेगाने आलेल्या ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणीस सी झेड पंचवीस चोवीसच्या अज्ञात चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून मालुबाई यांच्या अंगावरती ट्रॅक्टर चढवला, ज्यामुळे त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. ट्रॅक्टर चालकाने अपघाताची खबर न देता पळून जाण्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. रवींद्र देसले यांना दुखापत झाली असून त्यांचे उपचार सुरू आहे. या भीषण अपघातात मालुबाई देसले यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने मलोणीसह शहादा परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे हे करीत आहे. K ten news network, Shahada.